आता मुलांच्या नावे NPSमध्ये पालक करू शकणार गुंतवणूक. बजेटमध्ये NPS वात्सल्य स्कीमची घोषणा. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मंगळवारी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशाचा अर्थसंकल्प मांडला. यामध्ये अर्थमंत्र्यांनी NPS वात्सल्य स्कीमची घोषणा केली होती. राष्ट्रीय पेन्शन प्रणाली NPS ही सरकारद्वारे चालवली जाणारी कॉन्ट्रीब्युटरी पेन्शन योजना आहे, जेणेकरून निवृत्तीनंतरही उत्पन्नाची खात्री करता येईल. या योजनेअंतर्गत तुम्हाला दीर्घ कालावधीसाठी गुंतवणूक करावी लागते. या योजनेत पालक किंवा कायदेशीर पालक अल्पवयीन मुलांसाठी योगदान देऊ शकतील. अल्पवयीन मुलगा किंवा मुलगी 18 वर्षाचा किंवा वर्षाची झाल्यावर ही स्कीम सामान्य NPS खात्यात रूपांतरित केली जाऊ शकते. याशिवाय NPSसाठी आणखी एक मोठी घोषणा करण्यात आली आहे. ही महत्त्वाची घोषणा म्हणजे नियोक्त्यांचं योगदान 10 टक्क्यांवरून 14% करण्यात आले आहे. निवृत्तीच्या वेळी NPSमधील एकूण ठेवीच्या 60% रक्कम काढता येते, तर उर्वरित 40% रक्कम पेन्शन योजनेत जाते. NPSमध्ये गुंतवणुकीला कोणतीही मर्यादा नाही. 40% एन्युटीची रक्कम जितकी जास्त असेल तितकी वृद्धापकाळात तुमचं पेन्शन चांगलं होईल. भेटूया पुढील अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.